माननीय बंडू काका बच्छाव.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. शिवशाहू फुले आंबेडकरांना प्रथमतः आपल्या सगळ्यांच्या वतीने मनोभावे वंदन करतो. बोला राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहू फुले आंबेडकरांचा. आज या ठिकाणी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीचा सुवर्ण सन्मान सोहळा आपल्या सगळ्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या सोहळ्याला पुढे जात असताना ज्यांच्या संकल्पनेतनं या पुतळ्याच्या निर्मितीचा चंग बांधला गेला त्या स्वर्गीय चंदन मजदेंचं प्रथमतः आपल्या सगळ्यांच्या वतीने पुण्यस्मरण करतो, त्यांच्या स्मृतीला पवित्र अभिवादन करतो. या सुवर्ण सोहळ्याप्रसंगी उपस्थित ज्यांच्या मार्गदर्शनाने ही पुढची वाटचाल आम्ही चालू केलेली आहेत ते आपल्या सगळ्यांचे सुपरिचित श्रीमान सन्मान्य सुनील आबा गायकवाड, आपल्या मध्यवर्ती समितीचे उत्सव समितीचे अध्यक्ष श्रीमान सन्माननीय संतोषजी शिंदे, आपल्या सगळ्यांचे सुपरिचित वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष श्रीमान सन्मान्य कपिलजी आयरे साहेब, सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि खऱ्या अर्थाने या इथून पुढचा प्रवास यशस्वी ज्यांच्या आशीर्वादाने होणार आहे ती समोर बसलेली मालेगावची सर्व भीम सैनिक, वडीलधाडील मंडळी, माता भगिनी, बारा बलुतेदारचे सर्व सहकारी, तरुण मित्र आणि उपस्थित मित्रांनो, सर्व सन्माननीय वार्ताहर, प्रिंट मीडिया, सर्व सहकारी, कार्यक्रमाचे आयोजक ज्यांनी मेहनत घेतली ते सन्मान्य राहुलजी पवार, त्यांचे सर्व सहकारी राहुलजी फाउंडेशनचे आणि सर्व सर्व संघटनांचे पदाधिकारी आणि उपस्थित मित्रांनो, प्रथमतः 1.5 दिवसामध्ये हे नियोजन झालं आणि या 1.5 दिवसामध्ये कालच पॉम्पलेट्स आले आणि आज सकाळीच ते पॉम्पलेट्स वार्डामध्ये वाटलेत आणि एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही मायबाप या ठिकाणी उपस्थित झालेत म्हणून मी तमाम बारा बलुतेदारांच्या वतीने उपस्थित सर्व मायबापांचं आणि भीम सैनिकांचं, शिवसैनिकांचं आणि सगळ्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आणि खूप खूप आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो.
आज बाबासाहेबांच्या नावाने हा कार्यक्रम आणि माझ्यासारख्या लहान माणसाने आभाळा एवढ्या उंची असलेल्या महान उत्तुंग विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये काय बोलावं? बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये एका वाक्यात वेळेचं भान ठेवून जर बोलायचं म्हटलं तर माझ्या बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये एकच सांगेल, अनेक दशकांच्या लाचारीचा, पीडितांचा, शोषितांचा पारतंत्र्याचा अंत म्हणजे भीमराव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अनेक वर्षांच्या पीडितांचा स्वातंत्र्याचा सूर्योदय म्हणजे डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर. आणि त्या या जगाच्या पाठीवर अनेक क्रांत्या झाल्या असतील न्याय हक्कासाठी आणि न्याय मिळवून देण्यासाठी. काही रक्तरंजित झाल्यात, काही प्राप्त करत असताना, हक्क देत असताना, न्याय देत असताना काही अन्याय पण झालेत, काहींना पीडा पण झाली, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये कोट्यावधीमध्ये न्याय कुठल्याही राजाने दिला नाही. परंतु कुणावर अन्याय नाही, कुणाचा रक्तपात नाही, कुणाच्या भावना दुखावल्या नाहीत, अशा एक आगळ्या वेगळ्या लेखणीच्या जोरावर ज्यांनी क्रांती केली जी पहिली, ती विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी लेखणीची जी जोरावर क्रांती करणारे पहिले या विश्वामध्ये जर जन्माला कोणी आले असेल तर ते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीने कुणावर अन्याय न होता अनेकांचा दशकांचा आक्रोश थांबला, अशी ही प्रभावी लेखणी. या भारत मातेच्या कोट्यावधी शोषितांच्या, वंचितांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस जर कोणामुळे आले असतील आणि कोणाच्या लेखणीमुळे, तर विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या. आणि म्हणून त्या सोन्याच्या लेखणीचा, सुवर्ण लेखणीचा सुवर्ण सन्मान व्हावा ही संकल्पना माझ्या आणि आमच्या सगळ्या बारा बलुतेदारांच्या मनामध्ये आली. आणि म्हणून त्या सुवर्ण लेखणीचा सन्मान करण्यासाठी आज सुवर्ण सन्मान सोहळा हा सोन्याचा पेन अर्पण करत आपण या 12 बलुतेदारांच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. आणि मला आपल्या मालेगावचा अभिमान आहे. उभ्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आज पहिल्यांदा जर सुवर्ण सोन्याचा पेन अर्पण होऊन सुवर्ण लेखणीचा सन्मान होत असेल तर त्याचे जनक आणि ती पहिली सुरुवात या माझ्या मालेगावच्या भीम सैनिक आणि 12 बलुतेदारांच्या माध्यमातून झाली. ही आमच्या मालेगावकरांसाठी मोठी अभिमानाची आणि सन्मानाची गोष्ट आहे. मित्रांनो, अनेक गोष्टी या ठिकाणी आहेत बोलण्यासारख्या. वेळेचं भान ठेवत मी जास्तीचा वेळ घेणार नाही. आपल्याला सीमाताईंना आणि या सगळ्या प्रबोधनाला ऐकायचं आहे. पण हा सोन्याचा पेन अर्पण करण्याचा विचार कसा आला हे थोडक्यामध्ये तुमच्या समोर ठेवतो. गेल्या चंदन मजद्यांचं स्वप्न होतं हे भीमरावांचं स्मारक या ठिकाणी व्हावं, याच्यासाठी 15-20 वर्षाचा कालखंड गेला. आणि मी कोर्टामध्ये आलेलो होतो.
आणि कोर्टातून बाहेर पडत असताना बुद्धवासी आदरणीय भगवानजी आढाव त्या ठिकाणी समोर बसलेले होते. त्यांनी मला आवाज दिला, "बो बच्चाव साहेब, एक ते चहा पाजी जा, नाही ते चहा पी जा." मी पाहिलं भगवान आढाव साहेबांचा आदेश आहे, आवाज आलेला आहे. मी त्यांच्याकडे गेलो आणि सगळेजण आम्ही त्या ठिकाणी बसलो. त्या ठिकाणी अशोक गायकवाड वगैरे ही सगळी 10, 15, 20 भीम सैनिक होती, राकेश पण होता. आणि त्यांनी त्या ठिकाणी बोलताना विषय काढला की आम्ही कुठे जायला होतो, तर अशी अशी बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या मिटिंगच्या बाबतीमध्ये. मी थोडं मनामध्ये स्थिर झालो आणि मलाही थोडंसं वाईट वाटत होतं. आणि मी सांगितलं, मी म्हटलं 15-20 वर्षापासूनचा हा विषय चघळला चाललेला आहे, पण अजून त्याच्यावर कार्यवाही नाही. पण मी बळे बळे कुठे जात नाही, तुम्ही मला बलायला नाही आणि मी बळे बळे ती बाबासाहेबांच्या स्मृती एवढ्या भव्य पुतळ्याच्या निर्मितीच्या याच्यामध्ये मी येणार नाही. ज्या वेळेला तुम्ही हाक माराल त्यावेळेला मी निश्चित हजर राहील. पण मी एका वाक्यामध्ये सांगतो, सर्वसामान्य छोट्याशा गावामध्ये एवढा मोठा मार्ग निघून गेला आणि एका वाक्यामध्ये मी सांगितलं की मी तयार आहे, तुम्ही जर मला सांगत असाल आणि जबाबदारी देत असाल तर अंबासनला जसा अश्वरूढ पुतळा 8 स्केलचा जरी भूकंप आला तरी त्याला तडा जाणार नाही, पुण्याच्या आर्किटेक्टने त्या ठिकाणी उभारला, तसा पुतळा उभारण्याची माझी तयारी आहे. तुम्ही मला सांगा, एका दिवसामध्ये एक दिवसाची संधी द्या, 10 लाख रुपये लगेच ॲडव्हान्स द्या, धुळ्याला जा, पुण्याला जा, कुठेही जा, सगळ्यांना विश्वासात घेऊन तुम्ही जिथे सांगाल तिथे या गोष्टीला साक्षीदार इथली 10-15 जण आहेत. आणि मग त्यावेळेला सांगितलं, जेवढा पुतळा लागेल तेवढे मी पैसे त्या ठिकाणी देईल. ज्या पद्धतीने लखमापूरला झाला तशा पद्धतीने त्या ठिकाणी मार्गक्रमण करेल, शेमळीला झाला तशा पद्धतीने त्या ठिकाणी योगदान द्यायला मी तयार आहे. पण मी म्हटलं, मंदिराच्या कळस जसा एखादा दानशूर रतन टाटा असेल, कोणी बी टाकत असेल आणि कोणी श्रीमंत असेल अंबानी, पण मंदिर तो पूर्ण बांधून जरी देत असेल आणि तो मंदिर बांधत असताना कळस मात्र सगळा गावाच्या एक एक रुपयातून उभा राहत असतो. आणि मी त्यावेळेला भगवानजी आढाव या मंडळीला सांगितलं, मी हा पुतळा या ठिकाणी उभा करेल आणि आपण सगळे मिळून या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये पहिला पुतळा राहील की त्याला सोन्याचा पेन राहील आणि तो सोन्याचा पेन माझ्या सगळ्या वार्डांमध्ये एक एक रुपया गोळा करून सगळेजण ठरवू करू आणि तो सोन्याचा पेन बाबासाहेबांनी ज्या सोन्याच्या लेखणीने ज्या वंचितांच्या जीवनामध्ये सोन्याचं परिवर्तन आणलं आणि सोन्याचे दिवस आणलेत, तो सोन्याचा पेन अर्पण करू, हे मी त्या ठिकाणी सांगितलं. आणि नंतर मग या मला वाटतं त्या चर्चेतनं ही गती मिळाली असेल त्या कामाला, आनंदाची गोष्ट आहे, गती मिळाली आणि पुतळा उभा राहिला. पण मी हे विषय ठेवलेले होते, कोणाच्याही लक्षात आले नाहीत.
आणि कोणाच्याही स्मरणात आले नाहीत. ती संधी परमात्माने, परमेश्वराने मी निर्मळ मनाने करणार होतो ती म्हणून माझ्यासाठी राखून ठेवली होती. आणि त्या संधीचा सोनं सोन्याचा पेन देऊन तुमच्या ह्या भावाने, या शिवाच्या आणि भीमाच्या लेकराने केलं, याचा मला आणि आमच्या सगळ्या बारा बलुतेदारांना मोठा अभिमान आहे. आणि म्हणून हे सांगताना मोठा आनंद होतो की या ठिकाणी, आणि मला वाटतं नुसतं इथेच नाही बरं का, निवडणूक डोळा पुढे वणीन मग ह्या धंदा, या निपत्तर धंदा बंडू काकांनी कधी कया नाहीत, या निपत्तर धंदा बंडू काकांनी कधी कया नाहीत. बागलाण तालुक्यामध्ये शेमळी गाव आहे. शेमळी गावामध्ये तुम्ही अनेक वेळेला गेलेले आहात आणि त्या शेमळी गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं राहत होतं. आणि त्या स्मारक उभं राहत असताना परवानगीच्या अडचणी आल्यात. शेमळीच्या कुठल्याही भूमिपुत्राला विचारा शिवाच्या आणि भीमाच्या, ते तुम्हाला सांगतील. आणि मग त्या शेमळी गावातले तरुण सगळे एकत्र आलेत, मालेगावच्या आमदारांकडे, सटाण्याच्या आमदारांकडे गेलेत, सगळ्यांनी वर हात झटकलेत. आणि माझ्याकडे ज्या वेळेला खोटं बोलेल त्या छत्रपती शिवरायांची आण. जेव्हा माझ्याकडे आलेत साखरचंद बच्छाव आणि ही सगळी मंडळी, त्यावेळेला मी सांगितलं की अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अर्ध आयुष्य घोड्यावर आणि दर्याखोऱ्यांवर काढलं आणि तुम्ही सगळी तयारी करून ठेवली, थोडीशी अडचण आहे त्याच्यामुळे जर थांबला असेल आणि परवानगीची जर धमकी असेल तुम्हाला, तर तुम्ही विचार करू नका, ती सगळी जबाबदारी हा बंडू काका शिवाचा छावा अंगावर घेतो. जे अपूर्ण आहे सगळं सिमेंट दगड घेऊन जा, कुणाकडेही मागू नका. ते त्या ठिकाणी ठणकावून सांगितलं आणि रात्री 11:30ला तो स्मारक त्या ठिकाणी बसवला. जी होईल ती तयारी माझी होती. ज्यांनी अर्ध आयुष्य दर्याखोऱ्यांमध्ये घातलं त्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांसाठी 2-4 महिने जेलमध्ये गेलो तरी चालेल, मी जबाबदारी घेतो, तुम्ही स्मारक बसवा. आणि आबा ते स्मारक दणक्यात बसलं. आणि अशा महाराष्ट्रामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये नसेल असा समता आणि एकता त्या शेमळीमध्ये झाली. एकीकडे महात्मा ज्योतिबा फुलेंचं स्मारक, एकीकडे भीमरायांचं स्मारक आणि एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक मोठ्या दिमाखामध्ये त्या गावाची राष्ट्रीय एकात्मता आणि एकता दर्शवते. त्याचा एक भाग हा तुमचा भाऊ बंडू काका आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. नुसतं तेव्हाच नाही, या ठिकाणी दिलीप कचरू आहिरे माझ्या सोयगावची सगळी मंडळी असेल, बाबासाहेबांच्या नावाने वाचनालय मागण्याचा ओपन प्लेस त्यांचा 5 वर्ष 7 वर्षाचा अट्टाहास होता. असतील सोयगावचे, विचारा त्यांना आणि विचारा RPI तालुका अध्यक्ष दिलीप कचरू आहिरेंना, तेही ग्रामपंचायतीमध्ये होते. 7-8 वर्ष ती मागणी चालली. इतरांना सगळ्यांना मागणीच्या माध्यमातून ओपन प्लेस दिले जात होते, ठराव करून, बॅग ठराव करून.
पण माझ्या भीमरायांच्या वाचनालयाच्या नावाने ठराव दिला जात होत नव्हता. आणि जेव्हा हा विषय आला त्यावेळेला वाद झालेत, थोडी दगडफेक बी झाली. राजवर्धन साहेब त्या ठिकाणी आलेत, पण या बंडू काकाने ती बाजू लावून ठेवली आणि भीमरायांच्या वाचनालयाचा दर्शनी ओपन प्लेस महाराजा हॉटेलच्या बाजूला दिला. हे छातीला हात लावून सांगतो, पण लाठी मार आणि केसला आणि त्या ठिकाणी वादाला आणि अर्ध्या रोषाला जबाब बळी पडलो नाही आणि भीक घातली नाही. तो ओपन प्लेस देण्याचं काम बंडू काकाने केलं, म्हणून छाती टोक म्हणून तुमच्या समोर सांगतो, भीमरायांच्या समोर. आणि अशा पद्धतीची वृत्ती राष्ट्रीय महापुरुषांच्या बाबतीमध्ये नुसतं एकच नाही, सगळ्यांच्या बाबतीमध्ये. माझ्या मंगलताई इथे जगतापताई ते आलेले असतील रोकडोबा वस्तीवरच्या. अरे तिथे पाण्याचं कनेक्शन दिलं जात नव्हतं. अनेक वेळेला विषय झालेत आणि त्यावेळेला सांगितलं की ते म्हणत आम्ही मतदानावर बहिष्कार टाकसोत. आणि इतक्या दिवसापासून ज्या वेळेला माझ्याकडे आलेत, काय करा ना बंडू काका म्हणे, मंगलताई इथे आहेत, तो राजू सागर पण आहे इथे. सांगितलं एवढ्या वेळेला मतदान करा, मी सांगच त्या उमेदवाराला करा, तुमले ही ग्रामपंचायत स्पेशल पाईपलाईन जोडी देईन, पाईप काय दे, सार्वजनिक नळ होता तिथे. आणि जेव्हा सगळं मतदान झालं, निवडून आले, वर्ष होत आलं, पाईपलाईन जोडली जात नाही. जेव्हा मंगलताईनी कासू मायनी त्यासनी मला भलाय मी सांगती ग्रामपंचायत करो का नाही करो, तुम्ही मना शब्दावर हे काम करेल छे. मी स्वतः पदर मोड करून माझ्या मंगलताईन यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी पिण्याची पाईपलाईन दिली आणि माझ्या आंबेडकर नगरच्या वार्डाची सोय केली. हे माझ्या रक्तामध्ये आहे. याचे साक्षीदार लखमापूरचा ब्रांचा पुतळ्यापासून माझ्या भावाच्या, आमच्या कुटुंबाच्या या सगळ्यापासूनचे साक्षीदार आहेत. हे या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो. अनेक गोष्टी आहेत, वेळेचं भान ठेवत जास्तचं बोलणार नाही. आजंग येथील माझी दलित चंद्रभागा माई, त्या चंद्रभागाच्या माईच्या नातूचं अपेंडिक्स फुटलं. माय मळ्यामध्ये निंदायला गेलेली होती. माय येईपर्यंत उशीर झाला. ते रावळगावचं महामंडळ होतं, ते सांगायचं 4 वाजेले जर तुम्ही सुट्टी घेशात तर तुला अर्धाच पगारने हाजरी दिसू. मायना जीव त्यांना मा बी अटके चंद्रभागा मायना. आणि म्हणून तिने 1 तास शेवटली हाजरी लाई दिली, निघली घर येईपर्यंत 3 वाजेला अपेंडिक्स फुटेल होतं. राजू आयरे बँड वाजवतो असेल कदाचित, इसेल किंवा नसेल. आजंगचे काही मांड भीमसैनिक या ठिकाणी आलेले असतील, तेही सांगतील. आणि मग त्या मायला गावात आल्यानंतर, कारण 2 दिवसापासून त्याला बुधवारपासून त्रास होता. माईने सांग आपल्याकडे पैसा नाही, एक दिवस अंगवर काढ, शुक्रवारी पगार होईना का तुला घे जासू. पण गुरुवारीच ते अपेंडिक्स फुटून गेलं, पैसे नाही पगाराचे. गावात इकडे तिकडे उसने मागितले आणि माय रिक्षामध्ये घेऊन लेकाला निघाली. उशीर झाला, मालेगावला येत येत संध्याकाळ अंधार पडत गेला, 8 वाजलेत, 7:30 8, दवाखान्यांमध्ये फिरली, उशीर झालेला होता. त्याच्या कदाचित बाहुल्या त्या विष अपेंडिक्सचं पसरलं असेल, काही डॉक्टरांनी घेतलं नाही.
काही डॉक्टरांनी घेतलं नाही. माय तपास करत फिरली. मायला सांगितलं, राजू सांगायचा की बंड्या काकाकडे चाल, बंड्या काका म्हणा मित्राचे मदत करी, जाणता राजाना बंड्या काका. आणि माय सोयगावला गेली, मी TV सेंटरकडे राहत होतो. माझ्याकडे येत येत त्या मायला त्या लेकाला घेऊन त्या बापाला घेऊन मिलिंद महाराज आहेत, कीर्तन करतात ते, बोलतात ते, मिलिंद महाराज आहे रे, तुम्ही ओळखत असाल, त्यांचे लहान भाऊ माझ्याकडे येत येत 11:30, 10:30, 10:30, 11 वाजलेत. आणि माय जेव्हा माझ्या दारात आली, आम्ही झोपून गेलेले होतो, मायचा केविल आणि हाक माझ्या अंगावर आली, ए बंडू काका, ए बंडू काका. जेव्हा आवाज आला, मी ज्योतीला सांगितलं, माझ्या सौभाग्याला कोणीतरी माय अडचण मासे. त्या मिनिटाला उठलो, बाहेर गेलो, दार उघडलं. जेव्हा मायनी जेव्हा पाहिलं, ए बंडू काका तूच आहे ना? हा म्हटलं माय. मी जेव्हा रिक्षामध्ये मला घेऊन गेली, पाय ना म्हणा राजूकडे. राजूकडे जेव्हा पाहिलं, राजूनी मला ओळख, राजू म्हणे हा, म्हणे मी चंदू चौधरी ना बरोबर येस ना काका, म्हणे तुनाकडे. अरे जे म्हणे यांना अपेंडिक्स फुटी गे सगळं. मी 0 मिनिटात त्या गाडीला किक मारली, बनेनवरच होतो. वैद्य डॉक्टर त्या गोष्टीला साक्ष आहेत. आणि त्या मिनिटाला बनेनवरच त्या मायच्या लेकराला आणि माझ्या आमच्या जाणताराजाच्या मित्राला घेऊन दवाखान्यात गेलो. डॉक्टरनी ती सगळी कंडिशन पाहिली, मेडिकल बंद, सगळं बंद. 11:30 11:45 झालेले होते. डॉक्टर म्हणे काका खूप उशीर झालेला आहे. मी म्हटलं डॉक्टर, डॉक्टर भगवान नाही लेकिन भगवान से कम नाही, प्रयत्नांती परमेश्वर. एक माय माझ्याकडे मोठ्या आशेने या लेकराला घेऊन आलेली आहेत, तुम्ही उपचार करा, मी मेडिकलवाल्याला बी आणतो आणि सगळ्यांना आणतो. त्या पद्धतीने धावधूप केली. रात्री 12च्या आसपासच्या सुमाराला ऑपरेशन सुरू झालं. 14 दिवसानंतर राजू हा पूर्णतः बरा झाला. उपकाराचे ठसे मारावे कुठे, तर या माझ्या भीम सैनिकांमध्ये आणि गरिबांमध्ये. उपकाराचे ठसे मारावे कुठे, माझ्या भीम सैनिकांमध्ये आणि गरिबांमध्ये. आणि शाण्या शेतकऱ्यांनी पेरावं कुठे, जिथे उगेल तिथे. आणि त्याच पद्धतीने 14 दिवसानंतर ती माय जेव्हा आली आणि जेव्हा डॉक्टरांच्या समोर विषय झाला, त्या मायने तिथे सांगितलं, एकच वर्ष त्याचं झालेलं होतं लग्नाला, अडाणी माय, तिले वाटणं एवढं मोठं ऑपरेशन या मना भाऊनं करी टाक, यानं पोट पाणी पिकई का नाही, अशी मनामध्ये तिला शंका भाबड्या मायला. आणि त्या मायने तिथे सांगितलं, आजपर्यंत मी जन्म दिनता, मी इथून लहानाना मोठा कया, 2 ना 4 कयात, पण मरता मरता हाऊ मना बंडू काकानी इथे याले रातना आनंद वाचाडा. मामना घरातून, आमना मुखातून आणि आमना हृदयातून बंडू काकानं नाव जावाले नको म्हणून त्या मायने तिथे सांगितलं, देवीला या हात देवीकडे गडाकडे तोंड करून, जर मना भाऊन पोट पाणी पिकणं त्याले जर नातू होईना तर त्यानं नाव बंडू काका ठेवसू. विचारा आजंगवाल्यांना, तो बंडू काका 11वीने आता FYBA ला जात आहे. अशा प्रकारची पुण्यकर्माची ढाल आणि आशीर्वाद तुमच्या बंडू काकाने घेतलेले आहेत. सेवा करताना जात पात धर्म कधी बघितला नाही, म्हणून लेकीच्या लग्नातला आहेर सुद्धा तिथे गेला. राष्ट्र तुम्ही आम्ही छोट्या मनाचे आहोत.
तुम्ही आम्ही छोट्या मनाचे आहोत. तुम्ही हे सगळे महामानव आणि महाराष्ट्रपुरुष छोटे करून टाकले आपल्या छोट्या सोचने. ना शिवरायांनी एका जातीसाठी केलं, ना ज्योतिबा फुलेंनी एका जातीसाठी शिक्षणाचे दार उघडलेत, ना भीमरायांनी एका जातीसाठी संविधान लिहिलं. भीमरायांनी सगळ्यांसाठी सगळ्यांना बॅलन्स संविधान लिहिलेलं आहे. विश्वामध्ये जर सर्वश्रेष्ठ लेखणी कोणती असेल तर ती माझ्या भीमरायांची आहे. आणि आज तिचा मालेगावमध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा सोन्याने सन्मान होते, हे माझ्यासाठी मोठे आनंदाची बात आहे आमच्या सगळ्यांसाठी. आणि मी भाग्यवान आहे की मी एका हिंदू आईच्या पोटी जन्माला आलो. अग्निडाग देण्याचं आणि पाणी माझ्या लहान भावाच्या मागे देण्याची संधी मला मिळाली. मी भाग्यवान आहे. मी जात पात न मानता 20 वर्षापूर्वी पुनाबाई तलवारे आणि आता अलीकडे 2-3 वर्षापूर्वी आखाडी माय आणि नागू माय या सगळ्या दत्तक घ्यायचे. करोना मजार म्हणा 55 मधली कासू मायना जेव्हा दोन्ही आंड्रो वाट संपनात ती जदळ निराधार महिने कडू ताईना हाती गाई 2 वर्षापासून तिले दत्तक घेईन मी हे करेलचे. जन्म देणाऱ्या हिंदू आईच्या याला अग्निडाग देण्याचं भाग्य मला लाभलं. भूडाग देण्याची संधी मला मिळाली. आखाडी माय आणि पुन्हा बाईंच्या माध्यमातून भूडाग देण्याची संधी मला मिळाली. आणि मी इतका भाग्यवान आहे की कासू माईचं जलदान करण्याची संधी मला मिळाली, जलदान करण्याची. आणि जर परमेश्वराने सबका मालिक एक त्यांनी जर पाहिलं तर एखाद्या मुस्लिम आईचं 40वा सुद्धा साजरा करण्याची संधी परमात्मा या माणसाला दिल्याशिवाय राहणार नाही. कारण माझं काम निपक्षपाती, निस्वार्थी आणि निधर्मी आहे. मी जे काम केलेलं याचे साक्षीदार अनेक आहेत. येणाऱ्या दिवसामध्ये 6 पेपर तुमच्या घरामध्ये येतील. करोनाच्या काळातली सेवाभावी काम, दंगलीतलं सेवाभावी काम, अनोखं दातृत्व, अनोखं कर्तृत्व ते काम, त्याच्यानंतर मार्केट कमिटीचं काम, कोणी किती पैसे खाल्ले मी एका येणाऱ्या दिवसामध्ये सांगणार आणि सगळा इतिहास ठेवणार. मार्केट कमिटीचं काम पुराव्यानिशी आणि सर्व धर्मियांसाठी, आदिवासींसाठी काय केलं, दलितांसाठी काय केलं, मुस्लिम बांधवांसाठी काय केलं, याचे सगळे पेपर येणाऱ्या 9 तारखेपासून सुनील आबा गायकवाड आणि या सगळ्या नेत्यांच्या माध्यमातून उद्घाटन होऊन वाटणार आहे. तो पेपर जर प्रत्येकाने वाचला आणि भीमरायांची वाचन आणि जागरूकता आणि सगळ्या शिक्षण आता ज्यांनी संधी उघडून दिली, जेवढ्या सगळ्या समाजाचे जे शिकलेले असतील ते ह्या बंडू काकाला दोन्ही हाताने आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, हे खात्रीने सांगतो माझ्या कार्यकर्तृत्वाने. आणि म्हणून वेळेचं भान ठेवता, जास्तीचा वेळ न घेता एकच या ठिकाणी सांगेल, कोणी कोणी स्वतःच्या स्वार्थासाठी बालाजीला सोनं वाहतात, कोणी कोणी साईबाबाला वाहतात, बालाजीला कर्जमुक्तीसाठी जातात आणि वाहतात.
आणि तिथे स्वार्थ ठेवतात की आमची श्रीमंती हो, आमच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येवोत, आमचं कर्ज मुक्त होत, अशी भावना राहते. या ठिकाणी बंडू काकाने आदरयुक्त भावनेने या देव माणसाच्या पायावर हे सोनं वाहिलेलं आहे, सोन्याचा पेन, त्या लेखणीचा सन्मान करत या व्यंकटेश्वरांना, साईबाबांना वाहणाऱ्यांना किती लाभ मिळाला मला माहीत नाही, पण मी सांगतो आबा, या भीमरायांच्या चरणी निस्वार्थ भावनेने बांधलेलं आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये इथून पुढे माझ्या आणि माझ्या 12 बलुतेदाराला आणि माझ्या जीवनाला सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही, माझ्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी सांगतो. वेळेचं भान ठेवत जास्तीचा वेळ न घेता अनेक गोष्टी या ठिकाणी बोलण्यासारख्या आहेत, त्या जास्तीचा भान न, जास्तीचा वेळ न घेता एकच सांगेल, नवरात्रीचा महोत्सव चाललेला आहे. नवरात्रीच्या महोत्सवामध्ये हा मध्य चाललेला आहे. शेवट दसऱ्याने होतो आणि दसऱ्याला सोनं वाटलं जातं, दसऱ्याला सोनं वाटलं जातं. मी इतका भाग्यवान आहे की हा दसरा हा आज खरा माझा, येणाऱ्या दसऱ्याच्या अगोदर हा खरा माझ्या जीवनातला सर्वश्रेष्ठ दसरा आहे आणि तो हसरा दसरा आहे. जोपर्यंत शेवट चितेपर्यंत जात नाही तोपर्यंत आजचा दिवस माझ्या स्मरणात राहणार आहे. एवढे मायबाप या निस्वार्थी कार्याला आणि आशीर्वाद द्यायला उपस्थित आहेत. ही माझी श्रीमंती आहे आणि माझी शक्ती आहे, याचा मला अभिमान आणि समाधान आहे. बाकी एकच सांगेल, हा सोन्याचा पेन, हा सोन्याचा क्षण आणि हा सोन्याचा सण फार कमी लोकांचा असा औचित्य साधत असतं, नशीब येत असतं, तो तुमच्या ह्या बंडू काकाच्या नशिबी आणि 12 बलुतेदारांच्या नशिबी आलेला आहे. ही आमची खऱ्या अर्थाने भाग्यता आहे आणि केलेल्या कामाचं फलित आहे. मी एकच सांगेल, माझ्या भीमाची लेखणी साऱ्या महाराष्ट्रात देखणी, माझ्या भीमाची लेखणी साऱ्या देशात देखणी, माझ्या भीमाची लेखणी साऱ्या विश्वात देखणी. त्या लेखणीला त्रिवार वंदन करतो आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीमराय, जय शिवराय, जय बारा बलुतेदार. धन्यवाद.
टाईमच्या अभावी बंडू काकांनी दोन विषय राहिले ते मी मांडून देतो. आदरणीय कैलास पवार म्हणून आदिवासी समाजाचा एक कार्यकर्ता आहे, त्याच्या मुलीचं लग्न होतं आणि त्याला मुलगी हेलिकॉप्टरवर लँड करायची होती आणि बंडू काकाकडे गेला आणि काका है म्हणे तुनी पोर शे आणि अशी अशी अपेक्षा आहे, तेही काम केलेलं आहे. झोडग्याला दोन मायलेकी विहिरीत पडल्यामुळं.